आम्ही मध्यमवर्गीय. साधारण चाळीस ते पंचेचाळीस वर्षापूर्वी खरी मध्यमवर्गीय ही जमात अस्तित्वात होती. तसं संपूर्ण भारतभर ती पसरली होती, पण महाराष्ट्रात तिचा स्वतःचा असा एक ब्रँड होता. घरात एक कमावता पुरुष, दोन तीन भावंड, नवरा बायको, आजी आजोबा, कुठे कुठे पणजी किंवा पणजोबा, क्वचित प्रसंगी भाचा पुतण्या शिकायला अशी एकूण कुटुंबसंस्था होती. एक कमावता आणि खाणारी तोंड पाच ते सहा. हे चित्र सगळीकडे सारखंच होत. काही ठिकाणी महिला वर्ग नोकरीसाठी बाहेर पडला होता, पण आजच्या इतका नाही. म्हणूनच की काय घर, किचन ह्यावर स्त्रीवर्गाची सत्ता होती, एकहाती सत्ता. पण तिथलं तिचं स्वतःचं एक गणित होतं, पक्कं गणित. त्यावरच सगळे हिशोब जुळत होते. अन्नाच्या बाबतीत पोटाला खा हवं तेवढं, पण नासधूस नको असा शिरस्ता होता. जुनी मंडळी नेहमी म्हणायची, वाटलंच तर खाऊन माजावं, पण टाकून कधी माजू नये. कढी, डाळभाजी करायची त्या दिवशी वरण कमी लावायच, आंब्याचा रस असेल तर भाजी कमी लागायची, रवी लावली की त्या ताकाची कढी करायची, तुपाच्या भांड्यात दुसऱ्या दिवशी पोळ्या टाकायच्या. अशी साधी साधी समीकरण असायची. घरातली माणसांची जेवणं आधी करून घेतली की बायका मागून जेवायच्या. उरलं सुरलं त्या खाऊन घ्यायच्या. त्यांच्या पंगतीला पुरवठा म्हणून खमंग थालीपीठ किंवा गरमागरम पिठलं असायचं. इतकी करून पोळी भात उरलाच तर दुसऱ्या दिवशी त्याचा कुचकरा किंवा फोडणीचा भात. जगातले सगळ्यात चविष्ट पदार्थ आहेत हे. सकाळच्या नाश्त्याचा प्रश्न मिटला. मुलाची शाळा म्हणजे टेन्शनचा विषय नव्हता. आपली साधी शाळा, शंभर ते दोनशे रू वर्षाची फी. पण युनिफॉर्म, पुस्तके आपले आपल्याला घ्यावे लागायचे. जरा मोठा धाटा युनिफॉर्म घेतला की सहज दोन वर्ष जायचा. पुस्तकांचा जरा जुगाड असायचा. म्हणजे समजा अ ने कोरे करकरीत दुकानातून पुस्तकं विकत घेतले असतील तर तो ती पुस्तकं ब ला सत्तर टक्केनी विकायचा. अन मग ब तिचं पुस्तके क ला चाळीस टक्के विकायचा. ती चेन ठरलेली होती. Purchase cost, selling cost, depreciated value हे कामापुरत अर्थशास्त्र सगळ्यांनाच येत होतं. ह्या पुस्तकाच्या तीन वर्षाच्या प्रवासात कधी कधी बेगम हजारत महल, अहिल्याबाई अशा दूरदृष्टीच्या व्यक्तिमत्वाला चष्मा काढलेला असायचा. कोणाला दागिने घाल, दाढी मिशी काढ असा उद्योग बक पैकी कोणीतरी नक्कीच करत होतं. बंगालच्या उपसागरात हमखास दोन तीन जहाज फिरत असायची. पण शाळेत असताना ते मॉरिशस, अंदमान निकोबार, केरला बॅकवॉटर अशी डेस्टिनेशन्स मला नकाशात सुद्धा कधी भेटली नाही. पुस्तकातल्या रिकाम्या जागा भरा, जोड्या जुळवा अशी कामे सहसा अ करून मोकळा व्हायचा. म्हणूनच की काय त्यानंतर ब आणि क ह्यांना त्या पुस्तकांत फक्त चित्रकलेत स्कोप होता. त्याचा प्रत्यय पुस्तकाच्या पानापानावर यायचा. युनिफॉर्म असल्यामुळे खूप कपडे लागतही नसत. मोठ्या भावा बहिणींचे कपडे घालणं, दप्तर, स्वेटर वापरणं ह्यात इगो बिगो कोणाचा आड येत नव्हता. स्वेटरचा तर मोठा प्रवास असायचा. त्यातही लहान बाळाचं स्वेटर, कपडे, दुपटे, झबले इतके फिरायचे की त्याचा मूळ मालक कोण हेही कोणाला आठवायचे नाही. पण आमच्या आधीच्या पिढीने शिक्षणाचे महत्त्व जाणले होते. त्यामुळे अभ्यास सगळ्यांना करावाच लागायचा. यंदा नापास झाला किंवा कमी मार्क्स मिळाले तर मुलींना तुझं लग्नच लावून देऊ आणि मुलांना तुला चालवायला रिक्षाच घेऊन देऊ अशी जागतिक धमकी मिळायची. दहावीनंतर कुठल्या शाखेकडे जायचं, कोणता कोर्स करायचा, तसेच घरातल्या मोठ्या दुरुस्त्या, उपवर, उपवधू यांना आलेली ठिकाण प्रपोजल्स ही आजच्या काळातली हायली पर्सनल इश्यूज त्या काळात बिनदिक्कतपणे गोलमेज, बिना टेबलची परिषद भरवून चर्चिल्या जात.
हातपाय पसरायला लागते तेवढीच काय ती प्रत्येकाला घरात स्पेस. बाकी सगळा लेकूरवाळा कारभार. आठवडी बाजारातून भाज्या आणणे, किराणा आणणे, लांबच्या लग्नाला हजेरी लावणे हा बाबा लोकांचा प्रांत होता. क्वचितच बाबांनी एक ते दोन रोड एल आय सी काढलेल्याच असायच्या आणि बऱ्याच वेळा त्या एजंटवरील प्रेमापोटी. बाकी शेअर्स, म्युच्युअल फंडचा एजंट त्या काळी काही उदयाला आला नव्हता. आणि कोणी काही वेगळ्या स्कीम आणल्याचं तर अगदी पाचच मिनिटात त्याच्या उत्साहाला अन पर्यायानं त्याच्या कमिशनला सुरुंग लागायचा. शेअर मार्केट म्हणजे जुगार हा समज अगदी पक्का होता. फॅमिली डॉक्टर हा एक जिव्हाळ्याचा विषय होता. प्रत्येक कुटुंबाचा वेगळा डॉक्टर असायचा. आजीच्या दम्यापासून ते बाळाच्या तापापर्यंत सगळ्या व्याधीवर त्याच्याकडे औषध असायचे. तस ते डॉक्टर पण नीतिमत्ता वगैरे बाळगून होते. उगाचच आजच्या सारखं भारंभार टेस्ट अन सोनोग्राफी सांगायचे नाहीत. गरज असेल तरच करूया, पेशंटला परवडेल आणि ह्यांचा दवाखाना पण चालेल, असा त्यांचा व्यवहारिक पवित्रा असायचा. जसा फॅमिली डॉक्टर तशीच एक फॅमिली बोहारीण, भांडे विकणारी पण असायची. पण ती फक्त आईची मैत्रीण. बाकी कोणी तिच्या वाट्याला जात नसत. आई सगळे जुने कपडे एका गाठोड्यात बांधून ठेवे. मग ही बोहारीण एका दुपारी अवतरायची. आधीच दुपारच्या झोपेचं खोबरं झाल्याने आई जरा वैतागलेली असायची. भलं मोठं कपड्यांचं गाठोड वर्सेस चहा गाळणी अशी तहाकला सुरुवात व्हायची. तिची गाळणी खपवायची घाई तर आईचा मोठ्या पातेल्यावर डोळा. खूप घासाघीस करून डील चहाच्या पातेल्यावर फिक्स व्हायची. ह्या कार्यक्रमात दोन ते तीन तास आरामात जायचे. शेजारच्या सगळ्या आत्या, मावशी, काकू ह्या वाटाघाटीत सक्रिय सहभाग घ्यायच्या. शेवटी त्या नवीन चहाच्या पातेल्यात चहा व्हायचा आणि मगच सगळं महिला मंडळ परागंदा व्हायचं. खरं सांगू का, मध्यमवर्गीय ही काय परिस्थिती नाही, ती वृत्ती आहे. साध्या, सरळ, कुटुंब वत्सल, पापभीरू माणसांची. मध्यमवर्गीयच आहेत ह्या समाजाचा कणा. ते आहेत म्हणून तर ह्या समाजात चांगल्या वाईटाची चेड आहे. आम्हीच आहोत आजपर्यंत नियमित सर्व कर भरणारे, वाहतुकीचे काटेकोर नियम पाळणारे आणि प्रत्येक निवडणुकीत मतदान करणारे. असे आम्ही सगळेच मजेत होतो बघा. अचानक एकोणीसशे नव्वद ते एक्क्याण्णव मध्ये जागतिकीकरणाचे वारे वाहू लागले. ते आमच्यापर्यंत यायला पाच ते सात वर्षे गेली, पण तोपर्यंत त्या वाऱ्याच वादळ झालं होत. अन मग त्या वादळात उडून गेलं आमचं मध्यमवर्गीयपण. प्रेमळ, मिळून मिसळून राहणारे सामाजिक आम्ही अचानक प्रोफेशनल झालो. माणसा माणसातलं आपलेपण कोरड झालं. कालांतराने ते भेगाळलं. पुढे पुढे त्या भेगांच्याच भिंती झाल्या. Busy schedule, deadlines, projects, go live अशा गोंडस नावाखाली आम्ही ते स्वीकारलं. गलेलठ्ठ पॅकेजमध्ये गुंडाळल्या गेला आमच्यातला चांगुलपणा, प्रेमळपणा आणि आपलेपणा सुद्धा.